ओम नमो आदेश. मित्रांनो, आजच्या व्हिडिओमध्ये आपण बघणार आहोत नाथ संप्रदायातील 84 सिद्धांची माहिती. नाथ संप्रदायातील तुम्ही 84 सिद्धांबद्दल नक्कीच ऐकलेले असेल. मग हे 84 सिद्ध नेमकं आहे तरी कोण व कोणत्या नाथांची किती सिद्ध आहेत याबद्दल आज आपण संपूर्ण माहिती बघणार आहोत. नवनाथापासून उदयाला आलेले 84 सिद्ध हे शाबरी विद्येत देखील परिपूर्ण आहेत. तर चला तर मग बघूया नाथांची 84 सिद्ध. नाथ संप्रदायातील मुख्य मच्छिंद्रनाथ महाराजांचे सिद्ध पुढील प्रमाणे आहेत. दक्षेंद्र आणि अनिर्वा अपरोक्ष, कामुकार्णव सहनसिद्ध प्रसिद्ध, दक्षलायन देवसिद्ध, पाक्षेंद्र साक्ष हे मच्छिंद्रनाथांचे सिद्ध आहेत. त्यानंतर चैतन्य गोरक्षनाथ महाराजांचे निर्णयार्णव हरदंतान, भोमान होक्षे कृष्णपलायन, हेमा क्षेत्रांत रत्नागर नाम हे गोरक्षनाथ महाराजांचे सिद्ध आहेत. त्यानंतर चैतन्य जालिंदरनाथ महाराजांचे सिद्ध पुढील प्रमाणे आहेत. विनय भास्कर दत्तघात, पवन भार्गव सुक्षार्णव यथार्थ, कविट शवी व दम प्रोक्षित हे 9 जालिंदरनाथ महाराजांचे सिद्ध आहेत. त्यानंतर चैतन्य कानिफनाथ महाराजांचे सिद्ध पुढील प्रमाणे. शारुक वालुक शरभसहन, प्रोक्षित शैर्म कोकिल नाम, कोस्मितवाच संपत्ती नवही पूर्ण हे कानिफनाथ महाराजांचे सिद्ध आहेत. त्यानंतर चैतन्य भर्तृनाथ महाराजांचे सिद्ध पुढील प्रमाणे आहेत. उरेश सुरेश धुरेश कुहर, केशमर्दन शुद्ध कपूर, भटेंद्र आणि कटप्रभा साबर हे 9 सिद्ध भर्तृनाथ महाराजांचे आहेत. त्यानंतर चैतन्य चौरंगीनाथ महाराजांचे सिद्ध पुढील प्रमाणे आहेत. लोम भ्रातरक चिरकालवृंद, नारायण काळिका सावरजी प्रसिद्ध हे 6 सिद्ध चौरंगीनाथ महाराजांचे आहेत. त्यानंतर चैतन्य रेवणनाथ महाराजांचे सिद्ध पुढील प्रमाणे आहे. जोगी शारंगी निजानंद, नयन निरंजन यदु प्रसिद्ध, गैवन शूद्र कास्त सिद्ध हे रेवणनाथाचे सिद्ध आहेत. navnath भक्तिसार या ग्रंथामधील अध्याय क्रमांक 36 मधील रेवनाथ महाराजांनी उठवलेले त्या सप्त बाळकांचे हे 84 सिद्धात समाविष्ट झालेले आहेत. त्यानंतर चैतन्य चरपटीनाथ महाराजांचे सिद्ध पुढील प्रमाणे आहेत. राघव सिद्ध, बाळसिद्ध, गोकाट सिद्ध, जाबू सिद्ध, नैमित्तिक सारेंद्व वृक्ष प्रसिद्ध, द्वार भैरव रणसिद्ध हे 9 सिद्ध चरपटीनाथ महाराजांचे आहेत. त्यानंतर चैतन्य मीननाथ व चैतन्य अडबंगीनाथ महाराजांचे एकूण 6 सिद्ध आहेत. ते पुढील प्रमाणे. सुलक्षा लुक्ष मोक्षार्णव समर्थ, द्वारभद्राक्ष हे 6 सिद्ध मीननाथ महाराज व अडबंगीनाथ महाराजांचे आहेत. मित्रांनो, हे 84 सिद्ध नवनाथांपासून उदयाला आलेले आहे व शाबरी विद्यामध्ये हे सर्व निपुण आहेत.
navnath भक्तिसार या ग्रंथातील अध्याय क्रमांक 38 मध्ये ओवी क्रमांक 190 ते ओवी क्रमांक 210 येथे या 84 सिद्धांबद्दल संपूर्ण माहिती दिलेली आहे. तर मित्रांनो, अशाच नवनवीन व्हिडिओ बघण्यासाठी व्हिडिओला लाईक करा व चॅनलला सबस्क्राईब नक्की करा. ओम नमो आदेश. अलख निरंजन.